उद्या राज्यभरामध्ये आमचे पंच्याऐंशी हजार सेवा केंद्र जे आहेत ते सर्व बंद राहणार आहेत यामागची पार्श्वभूमी अशी आहे की केंद्र सरकारने नुकताच ज्या पद्धतीने पूर्वी पॉस मशीन रासायनिक खताच्या वितरण प्रणालीला लावलं त्याच पद्धतीने बियाण्याच्या विक्रीसाठी सुद्धा आता सेंट्रल गव्हर्मेंटच्या माध्यमातून साथी पोर्टल फेज वन आणि फेज टू हे लागू करण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करते त्यामुळे त्यांनी देशभरातील सर्व राज्यांना सूचना दिल्या परंतु त्यापैकी फक्त महाराष्ट्रामध्येच याचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे इतर राज्यांमध्ये ह्या साथी पोर्टलच्या वापराच्या संदर्भामध्ये काहीच हालचाली नाही आहे फक्त महाराष्ट्रामध्येच याच्या वापरासंदर्भामध्ये राज्य शासनाच्या वतीने प्रयत्न सुरू झालेले आहेत त्यामध्ये ही साथी पोर्टल हे बियाण्याच्या म्हणजे विक जर्मिनेशनपासून किंवा त्याचे जे सीडचे प्लॉट तयार होतात त्यापासून तर खालच्या आमच्या शेतकऱ्यांच्या सेलच्या विक्रीच्या पॉईंटपर्यंतची जी प्रणाली आहे ती सर्व त्याच्यामध्ये ट्रेस होणार आहे आमची यामागची भूमिका अशी आहे की राज्य सरकार केंद्र सरकार आपण जेव्हा बियाणे हे कृषी केंद्रांमधून विकतो तर आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या मान्यताप्राप्त कंपन्या आहेत त्यांचंच गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार बियाणे हा कृषी केंद्र चालक विकत असतो मग हे विकत असताना आम्ही आतापर्यंत आमच्या हाकडे हाताने बिल बनवण्याची पद्धत किंवा कॉम्प्युटरने बिल द्यायची पद्धत आहे आणि आता जर हे पोर्टल शासनाने लागू केलं तर यामध्ये कंपनी होलसेलर टाकणार होलसेलर खाली रिटेलरला बियाणं त्या पोर्टलच्या माध्यमातून टाकेल आणि त्या पोर्टलमधूनच एक एक बिल आम्हाला करावं लागणार आहे शेतकऱ्यांना त्यामध्ये मोठा वेळ हा पंचवीस मिनटांचा अर्धा तासाचा वेळ एक बिल बनवताना जाणार आहे आणि एवढा वेळ शेतकऱ्यांना अजिबात त्या ठिकाणी काउंटरवरती थांबायला नसतो आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका आमची अशी आहे की श शासनाचा याची लागू करता करण्यामागचा जो उद्देश आहे की ट्रेसिबिलिटीज तर बियाणच्या ट्रेसिबिलिटीसाठी शासनाने कंपनी स्तरावरती हे साथी पोर्टल लागू करावं आमच्या विक्रेता लेवलवरती हे साथी पोर्टल लागू करू नये अशी आमची भूमिका आहे या संदर्भात आमच्या राज्य शासनाच्या सोबत पाच बैठका सहा बैठका झाला राज्य शासनाने त्याच्यामध्ये आम्हाला काही ट्रेनिंगचे प्रशिक्षणाचे वर्गही लावले परंतु त्या वर्गामध्ये सुद्धा खूप वेळ हा त्या बिल बनवण्यासाठी लागत असल्याचं त्यांच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शन आलं आणि शेवटी क्वालिटी बियाणं विकणं हा आमचा प्रयत्न प्रयत्न आहे शासन त्यासाठी प्रयत्न करते आणि जर आमचं म्हणणं की जर आम्ही प्रमाणित किंवा कंपन्यांच्या ज्या कंपन्यांना शासनाने परवानगी दिली आहे त्याच कंपन्यांचं आम्ही बियाणं विकतो तर त्याच्यामध्ये हे पोर्टल आम्हाला लावून त्याच्यामध्ये काही व्यवहारित आणणार नाही प्रॅक्टिकली ते आम्हाला रिटेल लेव्हलला किरकोळ विक्री लेवलला वापरणं अजिबात शक्य नाही आहे ग्रामीण भागामध्ये आमच्या कृषी केंद्रांच्या एकूण पंच्याऐंशी हजार संख्येपैकी जवळजवळ uh, सत्तर uh, टक्के कृषी केंद्र हे ग्रामीण भागामध्ये काम करतात आणि अनेक कृषी केंद्र हे हंगामी असतात त्यामुळे ह कृषी केंद्र चालकाला कॉम्प्युटर ठेवणं कॉम्प्युटर वापरणारा मनुष्य ठेवणं हे सर्व अडचणीचं होणार आहे अनेक कृषी केंद्र हे सा, सा साथी पोर्टल आल्यावरती बंद होतील काही कृषी केंद्र आपण बघितलं असेल की पॉस मशीन आल्यापासून बंद झाले कारण ते वापरणंच अव्यवहार्य आहे आणि वापरताना चुका झाल्या म्हणजे शासन कारवाई करते दुकानांतराचे लायसन निलंबितच्या कारवाई होतात लायसन रद्दच्या कारवाई होतात आजच्या तारखेला लायसन मिळवणं ते टिकवणं अतिशय अवघड झालेलं आहे त्यामध्ये आमचा कृषी केंद्र चालक हा अगदी जीव मुठी धरून रोज व्यवसाय करतो अनेक अडचणीचा सामना करून हा कृषी केंद्र चालक ठिकाणी शेतकऱ्यांना सेवा देतोय अशा वेळी शासनाने आमची बाजू समजून घ्यायला पाहिजे साथी पोर्टल व्यवहार्य नाही आहे ही भूमिका आमची आहे म्हणून आमचा राज्यभरामध्ये या साथी पोर्टलच्या लागू करण्याला विरोध आहे आणि ही भूमिका शासनाच्या लक्षात आहे म्हणून उद्याचा अठ्ठावीस तारखेचा राज्यातील बंद आहे टोटल यामध्ये पंच्याऐंशी हजार कृषी केंद्र चालक आमच्या राज्यातले सहभागी आहेत पूर्ण शंभर टक्के राज्यभरामध्ये बंद राहणार आहे या जळगाव जिल्ह्यामध्ये पस्तीसशे कृषी केंद्र आहे मी विनोद तराड पाटील अध्यक्ष माफदा